नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मित्रांनो की 2024चे जे पीक विम्याचे नवीन नियम आहेत त्या नवीन नवीन नियमाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आणि काय काय अपडेट आलेले आहेत ते पण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर शेतकरी मित्रांनो, नियम नवीन आलेले असे आहेत की जर आपल्या आधार कार्ड, पासबुक किंवा सातबारा यावरील जर नावामध्ये थोडाफार जरी डिफरन्स असला किंवा स्वतःच्या नावामध्ये किंवा वडिलाच्या किंवा आडनावामध्ये थोडाफारही बदल असला तरी तुमचे जे पीक विमा आहे ते मंजूर केल्या जाणार नाही. मित्रांनो, उदाहरणार्थ जर रामूचा रामराव असेल किंवा प्रभूचा प्रभाकर असेल, महादूचा महादेव असेल किंवा बाळूचा बाळासाहेब असेल, जर असा नावामध्ये तुमच्या थोडा फारही जरी बदल असला तरी तुमचा पीक विमा हा मंजूर होणार नाही, अप्रूव्ह होणार नाही, तुमचा पीक विमा हा रिजेक्ट होणार आहे. जर तुमच्या या तिन्ही डॉक्युमेंटवर नावामध्ये थोडाफारही बदल असेल आणि तिन्ही डॉक्युमेंटवर सर्व म्हणजे सर्व तिन्ही डॉक्युमेंटवर सारखे नाव नसतील तर तुम्ही अवश्य लवकरात लवकर तुमचे नाव दुरुस्त करून घ्या. तरी सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की आधार कार्ड, पासबुक आणि सातबारा यावरील सर्वांचे जर सर्व डॉक्युमेंटवरील जर नाव समान नसतील म्हणजे सारखे नसतील तर तरी तुम्ही सर्वांनी ते नाव दुरुस्त करून घ्यावे, नाहीतर तुमचा पीक विमा हा रिजेक्ट होणार आहे. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.